हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
वढू बुद्रुक येथील बीबी दवाखाना गावठाण हद्दीमध्ये शेतीच्या वादावरून आई यशोदा बबुशा वाढणे व सावत्र मुलगा प्रकाश बबुशा वाढाणे यांच्यामध्ये वाद झाल्याचे पाहायला मिळाले. यामध्ये सावत्र मुलाने आईच्या वाट्याच्या ऊसाचा परस्पर विक्री केली असता शेत नांगरण्यासाठी आलेल्या आईला मारहाण करत शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यात प्रकाश बबुशा वाढाणे याच्या विरुद्ध अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आजी, तुमचं नाव काय आहे?
यशोदा बाबू शेवाडाने.
आणि तुम्हाला कशाची मदत हवी म्हणून तुम्ही माझ्याकडे संपर्क साधलाय?
मी काय विसरले मी तुमचं, आशाताई.
छायाताई.
शाळेत आहे. त्यांची मग हे लोक त्रास देतात म्हणून मी त्यांची मदत मागितली. तेव्हा यांना घेऊन आले तर ही लोक मलाच दम देतात इथं, त्या माझ्या बायांना पण दम देतात.
मग तुम्हाला या लोकांनी काय मारहाण करतात, जोर जबरदस्ती करतात, काय अन्याय करतात?
अरे माझ्या घराला टाळा लायतात काय, तरा तरा करा मला ओढून काढतात काय. आता ह्या त्यात पाच जणी आहेत, मी एकटी काय करणार आहे तिथं त्यांच्यामध्ये.
मग तुम्हाला आमच्याकडनं काय मदत हवी आहे का?
हा, तुमच्याकडून मदत पाहिजे म्हणूनच मी तुमच्यापाशी आले ना, तुम्हाला बोलते ना का बाबा मला मदत पाहिजे तुमची म्हणून.
हा, आता जे काही शेती आहे ती तुमच्या नावावर आहे. तुमच्या नवऱ्याने स्वकष्टाने कमवलेली शेती तुमच्या नावावर केलेली आहे.
माझ्या नाव आहे. हा, नाव सगळी माझ्या नावा केली होती, पण त्या दोन मुलांना द्यायचं म्हणून ते त्याच्यातलं त्यांना हिस्सा काढून मी दिलेला आहे, माझा हिस्सा मी मोकला घेतलेला आहे. तर तिथं पण माझी कामाला माणसं आली तर त्यांना शिव्या देतात, पाणी देणाऱ्यांना बंद करतात, मोटर बंद करतात, पाणी धरून देत नाही काय नाही. मग ते पीक कसं येणार मला?
मग आता हे जे काय ते लोक येऊन तुम्हाला सगळेजण मारहाण करतात.
आणि मग पोरा आजारी असते, मग पोरा आजारी असते, मी मुंबईला असते. हा, आणि मग अजून मधून आले का ही माझ्या संग भांडणं करतात ती लोक.
अच्छा, मग आता तुमच्या मुलाला मारहाण करत होते ते लोक येऊन सगळेजण
हा. हा, मग आता कशा झटल्या होत्या बायका त्या, कशा अंगावर आल्या होत्या त्या करतात.
घाण घाण शिव्या गाळी करतात.
हा, बोलवलं हा या मला पाहिजे मदत.
तुम्ही आम्हाला फोन करून बोलवलं की ताई तुमची मदत हवी आहे आम्हाला लष्कर भीमाची, म्हणून मला एक अर्ज केला. तुम्ही इथं मला बोलवलं, अर्ज दिला, म्हणून मी तुमच्या मदतीसाठी इथं आलेले आहे.
हा. हा, म्हणून मी ते तुम्हाला अर्ज केला मी.
पण ते लोक आम्हालाही शिव्या गाळी करतात, आम्हालाही घाण घाण बोलतात.
हा, बोलतात. हा.
पण आम्ही आजी तुम्हाला, तुम्ही एवढ्या आशेने आमच्यापर्यंत पोहोचले लष्करी भीमा सामाजिक संघटने छायाताईकड, तर तुम्हाला आम्ही न्यायच देणार.
हा.
आणि इथून पुढं पण जे काय तुमचं काम अडलंय ना, तर आम्ही तुम्हाला न्याय देऊन तुमचं काम पूर्ण करून देऊ आजी.
हा, पूर्ण. हा, बरं, चालेल.
जय भीम.